बोलतीये. अगं काव्या जरा फ्रेश व्हायला गेलीये. तिनेच मला सांगितलं की तुला निरोप द्यायला की ती 10 मिनिटात कॉल करेल तुला.
बरं काकू.
आणि अनिशा, पुढच्या वेळेला घरी येशील तेव्हा माझ्यासाठी एक छान गुलाब घेऊन ये.
काय? सॉरी, मला काही कळलं नाही काकू.
अगं असं काय, इतका सुंदर गुलाब तू आज काव्याला दिलायस म्हणून म्हणाले मी.
गुलाब? मी नाही दिला तिला गुलाब. मे बी पार्थ जिजूने दिला असेल तिला गुलाब. पार्थ जिजू किती रोमॅन्टिक आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे ना काकू. बरं काकू, काव्याला सांगा मी तिला नोटसाठी फोन केला होता. ओके बाय काकू.
पार्थनी दिलं? काव्या तर आज पार्थ बरोबर गेली सुद्धा नाहीये. पार्थ कुठून देणार? काव्या म्हणते अनिशाने दिलं, अनिशा म्हणते मी दिलंच नाही. म्हणजे नक्कीच हे गुलाब काव्याला.
जीवांना असं काम करताना बघून खरंच खूप बरं वाटतंय.
अरे तू कधी आलीस? नाही बरं झालं आलीस ते. हे बघ ना, सगळं रिसर्चच करत होतो, काही नोट्स काढून ठेवले आहेत, गव्हर्नमेंट पॉलिसीज चेक केले आहेत. बरं माझे दोन मित्र आहेत जे इंटरेस्टेड आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलून झालं. तुला सांगतो नंदिनी, मी इतका एक्साइटेड आहे ना, म्हणजे मला असं वाटलं की या सगळ्याचा विचार मी आधी का नाही केला. उशीर झालाय I know, पण ट्रेन अजूनही सुटलेली नाहीये. तू बघ, हे काम असं असं बेस्ट करून दाखवेन ना मी, बघशील. पण याच्यासाठी ना ऑफिस लागणार आहे, फंडिंग लागणार आहे. मी आत्ता सुरुवात केली, म्हणजे मला या सगळ्याचा एक्सपिरियन्स नाहीये, पण फंडिंग तर लागणारच आहे. म्हणजे कोणी करेल ना माझ्या कामामध्ये इन्व्हेस्ट. हे बघ, मला घरून अजिबात पैसे घ्यायचे नाही, मला ना सगळं माझ्या माझ्या लेवलला करायचं आहे. होईल ना सगळं नीट?
हो हो हो, सावकाश. हे म्हणजे सायलेंटवर असलेला फोन अचानक रिचार्ज केलेला इंटरनेट सारखा 5G speed मध्ये बोलतोय. <laughs>
सॉरी, तुला आवडत नाहीये का?
कोण म्हणाला नाही आवडलं? आवडलं. आणि तुमचा उत्साह, तुमचा नर्वसनेस सगळं काही समजू शकते मी. नवीन कामाची एक्साइटमेंट असतेच अशी.
हा, पण ही अशी एक्साइटमेंट याआधी मी अनुभवलीच नाहीये कधी. म्हणजे मी काहीतरी करू पाहतोय किंवा काहीतरी करू पाहणार आहे, हे फिलिंगच ना मला मला असं गुजबम्स देत आहे.
एक्झॅक्टली असंच असतं. आणि एक सांगू तुम्हाला, आता हे फिलिंग मनाशी घट्ट कवटाळून धरा आणि या एका फिलिंगसाठी धडपड करा. तुम्हाला सांगते, जी लोक आज तुम्हाला वर तोंड करून बोलतात ना, उद्या तीच लोक तुमचं कर्तृत्व बघून तुमच्याकडे अभिमानाने बघतील. बघा तुम्ही.
खरंच असं होईल?
हो नक्की, का नाही होणार? फक्त आता कुठे थांबू नका जीवा, प्लीज. आणि कुठलीच निगेटिव्हिटी येऊ देऊ नका. मी तुम्हाला सांगते, तुम्ही खूप मेहनत करताय, तुम्हाला यश नक्की मिळेल.
येस.
आणि तुमच्या ऑफिससाठी सुद्धा उत्तम जागा मिळेल तुम्हाला, बघा तुम्ही.
येस, पॉझिटिव्ह, नक्की मिळणार, नक्की मिळणार. ऑफिससाठी जा. तुला सांगतो, आपल्या आनंद निवास सारखी जागा मिळायला हवी, म्हणजे शांतता असलेली, पुढे बगीचा, पुढे समुद्र.
मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेचा आज सकाळीच नवीन प्रोमो पाहिलाय मी. मालिकेमध्ये आता तुम्हाला असं दिसणार आहे की जीवा आणि काव्या हे दोघे जण त्या बाईच्या कॅफेमध्ये भेटतात आणि ती बाई त्या दोघांना बघते आणि मानिनीला फोन करून सांगते की बाई, तो मुलगा इथे आलाय आणि तू त्याला बघायला ये. आणि मानिनी आता सोक्षमोक्ष करते आणि या काव्याला विचारते की मला तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायचं आहे आणि जेव्हा तो स्वतःच्या तोंडाने सांगेल की तुमच्या दोघांमध्ये तसं काही नाहीये तेव्हाच मी सत्य मानेल. आता काव्या जीवाला मानिनी समोर उभं करेल का?
हे आता सगळ्यात मोठं ट्विस्ट समोर आलेलं आहे. तर बघा आज काय दाखवलं मालिकेमध्ये. सुरुवातीला आपण काल बघितलं होतं म्हणजे मालिकेच्या शेवटी की काव्या ते गुलाबाचं फुल कोणी दिलं हे काही मानिनीला सांगत नाही, त्यामुळे मानिनीमधली सासू जागी झाली आहे. काव्या आता आवरायला जाते आणि तेवढ्यात अनिशाचा फोन येतो. प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा म्हणजेच 21 सप्टेंबरचा भाग तुम्ही ऐकत आहात. अनिशाचा फोन आल्यावर काव्या जाताना तिच्या सासूला सांगते की आई तू काकू तुम्ही फोन उचला, मी आवरते, सांगा अनिशाला. मग मानिनी फोन उचलते आणि म्हणते हं अगं अनिशा, अगं काव्यानं जरा आवरायला गेलीये, काही निरोप आहे का तुझा? अगं अनिशा, काव्यानं फ्रेश होतीये, ती 10 मिनिटानंतर फोन करेल तुला. आता अनिशा बरं काकू म्हणून फोन ठेवून देणार असते. तेव्हा या मानिनी ताई तिला म्हणतात, ए अनिशा, पुढच्या वेळेला आलीस ना की माझ्यासाठी पण असा छानसा गुलाब घेऊन ये. मानिनी सॉलिड हुशार आहे प्रेक्षकांना, मुद्दाम क्रॉस चेक करते अनिशाला. अनिशा म्हणते गुलाब? कसला गुलाब? नाही हो काकू, मी कसला गुलाब नाही आणला, नाही म्हणजे मला कळलं नाही. मग मानिनी ताई म्हणतात अगं एवढा सुंदर गुलाब दिलास तू आमच्या काव्याला म्हणून म्हटलं. मग अनिशा म्हणते गुलाब आणि मी? नाही नाही, मी कशाला काव्याला गुलाब देऊ, अहो पार्थ जीजूंनी दिला असेल, ते खूप रोमॅन्टिक आहे you know. काकू मी तर तिला नोट्ससाठी फोन केला होता, बरं ठेवते फोन, असं म्हणून अनिशा फोन ठेवून देते. बरं या अनिशानं अर्धवट माहिती दिली की नाही, तिने सांगायचं ना की पार्थ जीजू आणि काव्या सोबत होते मगाशी, असो काहीतरी आपलं मालिका वाढवतात प्रेक्षकांनो. मग बघा आता मानिनीच्या डोक्यात संशयाचा भुंगा घुसला, मानिनीच्या डोक्यात भुंगा घुसलाय संशयाचा. आता मानिनी विचार करते पार्थ आणि काव्या तर आज भेटले नाही ना, मग कोणी दिला असेल हिला गुलाब? अनिशा म्हणते की मी नाही दिला, काव्या म्हणते अनिशाने दिला, मग हे गुलाब कोणी दिलं असेल काव्याला? आलं त्यांच्या डोक्याला टेन्शन. इकडे जीवा भाऊ लागलेत कामाला, जीवाचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलाय. नंदिनी येते तेव्हा तो तिला त्याच्या सगळ्या अजून आयडिया सांगतो की त्याने काय काय प्लॅन केलंय त्याच्या बिझनेससाठी. आता तो दंग झालेला असतो. नंदिनी येते तेव्हा त्याचं लक्ष नसतं, मग थोड्या वेळाने जातं लक्ष. तो सांगतो नंदिनीला, अगं बरं झालं नंदिनी तू आलीस, तू कधी आलीस माझं लक्षच नव्हतं. अगं बघ ना, मी हे सगळे नोट्स वगैरे काढलेत आणि पॉलिसी पण माझ्या चेक केल्यात आणि माझे 2 मित्र आहेत बघ, ते इंटरेस्टेड आहे अगं पार्टनर होण्यासाठी. तुला सांगतो मी खूपच एक्सायटेड आहे बघ. मला आता असं वाटायला लागलं की मी याचा विचार आधी का नाही केला, मला जरा उशीर झाला या सगळ्या गोष्टीला, पण मला माहिती आहे अजून माझी गाडी सुटलेली नाहीये, मी मस्त बेस्ट काम करेल बघ. नंदिनी मला या कामाचा एक्सपिरियन्स नाहीये पण फंडिंग लागेल बघ माझ्या कामाला, म्हणजे मी तसं घरातून पैसे घेणार नाहीये, मला माझ्या लेवलवर सगळं करायचंय बघ, जमेल ना ग नंदिनी सगळं मला? नंदिनी म्हणते हो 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 सावकाश. अहो सायलेंटवर असलेला फोन अचानक रिचार्ज केलेल्या 5G internet speed सारखा बोलतोय असं झालंय. जीवा म्हणतो सॉरी ग, तुला आवडलं नाही का? नंदिनी म्हणते कोण म्हटलं नाही आवडलं, मला खूप आवडलं, तुमचा उत्साह तुमचा नर्वसनेस मी समजू शकते, नवीन कामाची एक्साइटमेंट असतेच अशी. जीवा म्हणतो अगं अशी एक्साइटमेंट मी याआधी नाही अनुभवली ग, याआधी मी असं काही करणार होतो किंवा मी नाही केलं, आता मी करतोय, हे फिलिंग एकदम भारी आहे. नंदिनी म्हणते हे फिलिंग ना जीवा आता मनाशी घट्ट कवटाळून धरा आणि या फिलिंगसाठी धडपड करा. तुम्हाला सांगते जीवा, जी तोंड तुम्हाला वर तोंड करून बोलतायत ना तीच लोक तुमचं कर्तृत्व बघून तुमच्याकडे अभिमानाने बघतील, तुम्ही बघाच. जीवा म्हणतो खरंच का ग नंदिनी असं होईल? नंदिनी म्हणते का नाही होणार जीवा, फक्त थांबू नका, आता कुठे थांबू नका जीवा आणि कुठलीच निगेटिव्हिटी येऊ देऊ नका. तुम्ही छान मेहनत करताय, तुम्हाला यश मिळणारच आणि हो तुमच्या ऑफिससाठी उत्तम जागा पण मिळेल तुम्हाला. जीवा म्हणतो हो मी आता पॉझिटिव्ह विचार करणार आणि जागा नक्की मिळणार. तुला सांगतो आनंद निवास सारखी जागा मिळायला हवी, म्हणजे शांतता असलेली, बगीचा असलेली, समुद्र, भारी वाटतं नाही? अगं स्वप्नवत वाटावी अशी वास्तू आहे ती. आता नंदिनीला जरा डाऊट वाटतोय बरं का जीवावर. ती म्हणते काय आपलं आनंद निवास म्हणालात तुम्ही? जीवा म्हणतो सॉरी सॉरी, ते जागा तुझी आहे नंदिनी. पण आता नंदिनी हसते आणि म्हणते अहो ठीक आहे, एवढा संकोच का करताय तुम्ही? आनंद निवास सगळ्यांचं आहे आणि तुम्ही तर आनंद निवास मधला आनंद पण परत आणलात ना. नंदिनी गणपतीचे दिवस आठवून देते जीवाला आणि म्हणते आनंद निवास हे आपलंच आहे आणि तुम्हाला आनंद निवास सारखीच उत्तम जागा मिळो. मी खूप एक्सायटेड आहे. तुम्ही जेवताना सगळ्यांना हा प्लॅन सांगा. हा जीवा म्हणतो नाही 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 बाबा नको नको, अगं होऊ दे आधी सगळं, कसं वाटेल ते सांगितलं आणि काही झालंच नाही तर. नंदिनी म्हणते का नाही होणार, सगळं छान होईल आणि सगळं होणार आहे. जीवा म्हणतो अगं होऊ देत ना, ज्या दिवशी होईल तेव्हा मी मिठाई आणेल आणि सगळ्यांना सांगेल आणि क्रेडिट तुला देईल बरं का सगळ्याचं. नंदिनी म्हणते नको रे बाबा, मेहनत तुमची आहे, यश पण तुमचंच आहे, मी मागे उभी असेल हो तुमच्या. आता जीवा म्हणतो मागे का? अगं प्रत्येक वेळेला म्हणतात सगळेजण की यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, मागे का, सोबत का नाही? माझी बायको मला सोबत असायला हवी. नंदिनी म्हणते हो मी कायम तुमच्या सोबत आहे. आता जेव्हा ती असं बोलते तेव्हा तिला एकदम कसं तरी होतं, कारण ते घटस्फोट घेणार आहेत ना. आणि जीवा म्हणतो खरंच तू कायम सोबत आहेस. ती काही न बोलता निघून जाते. इकडे आता मानिनी त्यांच्या डोक्यात संशयाचा भुंगा घुसलाय. आता त्यांनी ठरवलंय की काव्याचं काहीतरी करायचं. झालेल्या गोष्टी त्यांना आठवतात आणि आता त्यांनी पुन्हा त्या मैत्रिणीला फोन लावला. बाबा मला एक कळत नाहीये प्रेक्षकांनो, या मानिनी ताई त्या मैत्रिणीला कशाला फोन लावताय बळजबरी घेणं देणं. आता बघा उगाचच काहीतरी आपलं पानसट. आता बघा ती फोन लावला त्यांनी. आता ती मैत्रीण म्हणते हां बोल ग मानिनी. मग आता ती मानिनी त्या म्हणतात तू आहेस का ग कॅफेमध्ये? मग त्या तिच्या मैत्रीण म्हणतात अगं नाही ग मानिनी आज बरं नाहीये. काय ग काय म्हणतेस, तू कशाला फोन केला होतास? मग आता मानिनी म्हणते काय बोलू बाई कळतच नाही मला. ती मैत्रीण म्हणते मानिनी काय झालंय सांगशील का तू नीट? मग मानिनी ताई म्हणतात सुनीता तुला सांगू का, अगं काव्याच्या पुस्तकात मला गुलाब सापडला. अगं काव्याच्या पुस्तकामध्ये मला गुलाब दिसला आणि ते गुलाब सुकलेलं नव्हतं, ते ताजं होतं ग.
ताजं होतं ग सुनीता. मग ती सुनीता म्हणते मग काय झालं? मग त्या मानिनी त्या म्हणतात अगं मला काव्या म्हणली ते अनिशाने दिलं, मग मी त्या अनिशाला फोन लावला पण ती अनिशा म्हणते की मी नाही दिलं. आता हे सगळं काही गरज होती का त्या मैत्रिणीला सांगायची प्रेक्षकांनो? आता ती सुनीता म्हणते अगं मग तुझा काही गैरसमज झाला असेल मानिनी. मग मानिनी त्या म्हणतात गैरसमज काय बोलतेस तू सुनीता, अगं काहीतरीच काय. मग लगेच ती सुनीता म्हणते अगं हे माझं नाही तुझंच वाक्य आहे मानिनी, तूच मला म्हणाली होतीस ना की एक अगं नीट लक्ष ठेवत जा सुनीता, काय बोलतेस काय नाही, तुझा गैरसमज झाला असेल, आठवतं ना तुला मनू? आणि कसं आहे ना अगं ते गुलाबाचं फूल कोणी दिलंय हे आपल्याला पण चांगलंच माहिती आहे, पण कसं असतं ना या गोष्टी थांबल्या पाहिजे बाई वेळेवर, कारण काव्याशी आपल्या पार्थचं आयुष्य जोडलं गेलंय, त्याला कळलं तर. मग लगेच मानिनी रडायला लागते, नाही नाही बाई असं नको व्हायला, माझ्या पार्थला नको कळायला, माझा पार्थ आयुष्यातून उद्ध्वस्त होईल. मग सुनीता म्हणते मग काय करणार आहेस तू? मानिनी म्हणते मला नाही कळत आहे ग, माझं मनच मानायला तयार नाहीये की काव्याचं अफेअर आहे. अगं काव्या खूप चांगली आहे ग, अगं जे दिसतंय ते सत्य आहे, ते कळतंय मला, माझी बुद्धी सांगते मला, पण नाही ग माझं मन मला सांगतंय की काव्या अशी नाहीये. अगं काव्या खूप चांगली आहे ग, तिने मला सांगितलंय प्रामाणिकपणे की तिचं असं काही नाहीये, तिच्या नजरेतूनच दिसतं ग ते. अगं ती 2-3 महिन्यापासून माझ्या घरात आहे, नजरेसमोर आहे ती. मला सांग असं काही असतं तर तिच्या डोळ्यात दिसलं असतं ना, तिची नजर चुकली असती ना. अगं तसं काही होत नाही ग, अगं उलट गेल्या काही दिवसात माझी काव्या बदलली आहे ग, अगं सगळ्यांशी ती चांगली वागते, खूप खूप चांगली आहे ग माझी काव्या, ती असं काही करूच शकत नाही. आता त्या मानिनी लागतात रडायला. सुनीताताई म्हणतात अगं मनू रडू नको बाई, तुला काय सांगू, नजरेला नजर देऊन खोटं बोलणारी पिढी आहे ही, तुला माहिती आहे का अगं अशी पिढी कशी असते, मी तुला काही खोटी आशा देणार नाही बाई. हे बघ आपण ठरवलं ना तर गमावलेलं आयुष्य देऊ शकतो आणि नवीन आशा पण उभी करू शकतो. अगं मानिनी गमावलेलं प्रेम पचवून नवीन आयुष्य उभंही करू शकते स्त्री, आणि ठरवलं ना तर गमावलेलं प्रेम मिळवण्यासाठी कोणाचं आयुष्य उद्ध्वस्तही करू शकतो. काय आहे ना तुला ठरवायचंय मानिनी, तुला काय करायचंय ते. जी बाई पहिला पर्याय निवडते ना म्हणून तीच आदर्श बायको ठरते, आणि जी दुसरा पर्याय निवडते ना ती घराचं नुकसान करते. हे बघ मी तुला याहून जास्ती काही सांगणार नाहीये आणि तुला ठरवायचंय मानिनी काय करायचंय आणि काय नाही ते. झालं, या मैत्रिणीने अजून मोठा शंकेचा भुंगा या मानिनीच्या डोक्यात दिला. प्रेक्षकांनो खरंच सांगू का, काहीच्या काही कुठल्या कुठे चालली आहे बाबा मालिका. खरंच काही काही वेळेला इतकं चांगलं दाखवतात ना, आणि काही काही वेळेला एवढं कुठल्या कुठे दाखवतात की डोक्याच्या बाहेर जातं बाबा. झालं आता असं हे संभाषण मानिनीचं आणि तिच्या मैत्रिणीचं झालं. आता मानिनीच्या डोक्यात आलंय की काव्याचा पाठलाग करायचा आणि खरं खोटं करायचं. तर असो, आता या पुढचा सीन जो त्यांनी दाखवलाय ना तो पार्थ आणि काव्याचा दाखवलाय, आणि ऑलमोस्ट आज बऱ्याच वेळ त्यांनी गाणं ऐकवलंय प्रेक्षकांनो पार्थ आणि काव्यावर. त्यामुळे आपला आजचा रिव्ह्यू तुम्हाला जरा कमी झाल्यासारखा वाटेल, पण आज संडे प्रेक्षकांनो, एन्जॉय करा आणि मालिकेचा रिव्ह्यू पण ऐका आणि माझ्या रिव्ह्यूला लाईकही करा. तर बघा आता पार्थ आलाय घरी आणि अंधार असतो खोलीमध्ये. आता पार्थने समोर सगळं मस्तपैकी ते डेकोरेशन पाहिलंय. आता पार्थला सरप्राईज दिलंय काव्याने त्या घड्याळीचं. आता तिथे गुलाबाची फुलं छान सजवलेली असतात त्या म्हणजे टेबलवर समोरच्या छोट्याशा, आणि त्याच्या साईडला झेंडूची फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या असतात, मध्ये गुलाबाच्या पाकळ्या, साईडला मेणबत्त्या आणि त्यामध्ये ते घड्याळ आणि त्या घड्याळाच्या बाजूला एक सुंदर असं लेटर लिहिलेलं असतं. नक्की बघा आजची मालिका. हा एक सीन काय तो बघण्यासारखा आहे आजच्या अख्ख्या एपिसोडमध्ये. आणि ते मागे ते म्युझिक ललला ललला वालं ते पण भारी वाटतंय ऐकायला. आता पार्थने ती घड्याळ काढली आणि तो ती घड्याळ बघतच राहतो आणि मग स्माईल करतो स्वतःशीच. त्याला काव्याची ही गिफ्ट द्यायची आणि सरप्राईज द्यायची स्टाईल खूपच आवडली बाबा. आणि इथे आता एक गाणं वाजतंय बॅकग्राऊंडला सुंदर असं, सरसुखाची श्रावणी, आणि ते गाणं ऐकता ऐकता पार्थ त्या घड्याळीकडे बघतो आणि काव्याची एंट्री इथे होते. आता काव्या लाईट लावते आणि पार्थ तिला बघून खुश होतो. हा सीन बघायला खूप छान वाटला मंडळी. हे गाणं आणि पार्थ आणि काव्याचे एक्सप्रेशन माइंड ब्लोईंग होते. काव्या आता पार्थकडे बघते आणि दोघांचंही आखो आखोमध्ये चालू आहे. पार्थला आता ती घड्याळ घालते काव्या आणि पार्थने सुद्धा काव्याचं ते तुटलेलं घड्याळ नीट करून आणलंय. म्हणजे दोघं अगदी म्हणजे बघा ना, दोघांची सुद्धा म्हणजे विचार करायची पद्धत अगदी सारखी आहे. पार्थच्या हाताने म्हणजे ते काव्याच्या हाताने दोन्ही घड्याळ तुटलेले असतात ना, आता पार्थने काव्यासाठी सुद्धा ते घड्याळ नीट करून आणलंय आणि तो ते घड्याळ काव्याच्या हातात घालत असतो. आता काव्या निघून जात असते तेव्हा तो असं खुणवतो तिला. आता हा सगळा सीन आहे ना प्रेक्षकांनो, तुम्ही गाणं ऐकताना एन्जॉय करणार आहात. बऱ्याच वेळ काव्या आणि पार्थ या दोघांचा एकही शब्द आणि एकही डायलॉग ऐकवलेला नाहीये, फक्त यांचे एक्सप्रेशन त्यांनी दाखवले आहेत. आता पार्थ तिला घड्याळ दाखवत ती घड्याळ तिच्या हातात घालतो, जसं काव्याने आता पार्थच्या हातात घड्याळ घातलं ना अगदी तसं. पार्थ आता ती घड्याळ घालतो काव्याला आणि म्हणतो, काव्या तुम्ही हे सगळं माझ्यासाठी केलं. आता दोघेही जण असे ते घड्याळ एकमेकांना दाखवतात बरं का प्रेक्षकांनो. आणि काव्या आता पार्थला उत्तर देते, हे सगळं मी तुमच्यासाठी करेल, छे काहीतरीच काय पार्थ, काही मग पार्थ म्हणतो, अच्छा मी तुमचा तुटलेला चष्मा रिपेअर करून दिला म्हणून तुम्ही घड्याळ दुरुस्त केलं का? आता काव्याला येतो राग. काव्या उठून जात असते तेव्हा पार्थ म्हणतो, थांबा ना काव्या, तुम्ही खरंच खूप चांगल्या आहात, नाही तुम्ही खूपच मायाळू आहात हो. आता जेव्हा पार्थ असं बोलत असतो तेव्हा काव्याला जरा बरं वाटतंय की खूप दिवसानंतर कोणीतरी तिचं कौतुक केलंय. पार्थ म्हणतो, सगळ्यांना बाहेरून तुमची चिडचिड दिसते काव्या, पण मनातनं तुम्ही खरंच खूप प्रेमळ आहात आणि इमोशनल सुद्धा. आता पार्थ असं बोलतो तेव्हा काव्याला छान वाटतं. पार्थ म्हणतो, तुम्ही ना काव्या तुमच्या मनाभोवती एक प्रोटेक्टिव्ह शील्ड घातलाय, एक चिलखतासारखं. नाही तुम्ही म्हणत असतात नेहमी मी काव्या आहे काव्या आहे, खरंच तुम्ही काव्याच आहात, चांगल्या पण आहात आणि माझ्यासाठी खूप स्पेशल पण आहात. आता जेव्हा पार्थ असं बोलतो तेव्हा काव्या त्याच्याकडे बघतच राहते आणि मग स्वतःला सावरते. आणि मग पार्थ म्हणतो, एक सांगू तुम्हाला, तुम्हाला ना बरोबर माहिती असतं काव्या, समोरच्याला स्पेशल कसं फील करवायचं आणि तुम्ही ते केलंच. मग काव्या म्हणते, हो का, ठीक आहे, असं का वाटलं तुम्हाला पार्थ? पार्थ म्हणतो, काय आहे ना, दुसरं कोणी असतं तर त्याने हे घड्याळ टेबलवर ठेवलं असतं किंवा सहज हातात दिलं असतं, पण तुम्ही काय केलं, मस्तपैकी असं कॅन्डल वगैरे ठेवलेत, छान फुलं वगैरे ठेवलेत आणि किती रोमॅन्टिक वाटतंय. काव्या चिडून म्हणते, ओ, ओ, ओ देशमुख, रोमॅन्टिक वगैरे काही नाही हा, असं वाटेल ते बोलू नका. मग लगेच पार्थ म्हणतो, अरे हा हा चुकलं चुकलं, नाही ते दिवाळीला तुम्ही पणत्या वगैरे लावतो ना आपण, तशा पणत्या लावल्या तुम्ही हा. मग काव्या त्याच्यावरही त्याला बोलते बरं का आणि म्हणते, काय हो देशमुख, दिवाळीला किती वेळ आहे अजून? पार्थ म्हणतो, हो मला माहिती आहे हो दिवाळीला वेळ आहे, पण तुम्ही इतका छान पणत्या बिंत्या लावल्या त्यामुळे माझ्या मनात आत्तापासूनच फटाके उडायला लागलेत. <laughs> काय डायलॉग आहे. आता ती काव्या ते मेणबत्त्या विझवून टाकते बरं का. पार्थ म्हणतो, अहो काय करताय काय करताय, अहो किती छान दिसत होतं ते सगळं, का विझवलं तुम्ही ते? आता काव्या बघते त्याचा लटकलेला चेहरा आणि हसायला लागते. तो लगेच उदास होऊन जातो बरं का पार्थ. काव्या आता हसते आणि त्याला म्हणते, ओहो एक नंबरचे फिल्मी आहात हं पार्थ तुम्ही. आता काव्या कुठे जाते कोणास ठाऊक, आतमध्ये जाते आणि काहीतरी घेऊन येते बरं का. बॅगमध्ये काहीतरी आणलंय तिने. हा सीन इतका फनी होता ना प्रेक्षकांनो. आता काव्या तिच्या दप्तरातनं लायटर काढते बरं का. आता आधी तर काव्याने ते लायटर काढल्यावर पार्थला वाटतं ती गाडीच आहे. पार्थ म्हणतो, हे काय काव्या, आता एवढ्या रात्री काय गाडी गाडी खेळणार आहोत का आपण? मग ते लायटर ती पेटवते. तेव्हा पार्थ तिला काय म्हणतो, हे काय काव्या, तुमच्याकडे लायटर, तुम्ही काय स्मोकिंग करायला लागलात की काय? <laughs> काव्या त्यावर म्हणते, हो तुम्हाला माहिती नाही का, अहो माझ्यासोबत मी अख्खं बिडीचं बंडल घेऊन फिरते, काय हो देशमुख. <laughs> पार्थ म्हणतो, छे काहीतरीच काय. मग काव्या म्हणते, काय हो देशमुख, तुम्हाला कळत नाही का, अहो लायटरचा उपयोग काय फक्त स्मोकिंग करायसाठीच होतो का, दुसरे काही उपयोग होत नाहीत का लायटरचे? हे बघा मी ते असंच सिक्युरिटी म्हणून ठेवलंय बॅगमध्ये. पार्थ म्हणतो, घ्या, ज्यांच्यापासून सिक्युरिटी पाहिजे ते सिक्युरिटीसाठी लायटर ठेवतायत. आता काव्या म्हणते, काय म्हणालात देशमुख? आता पार्थ म्हणतो, काही नाही काही नाही, तुम्ही ते IAS होणार आहात ना. मग काव्या म्हणते, हा ते IAS वगैरे बाहेर, घरात नको का मला सेफ्टी देशमुखांपासनं. <laughs> तो हसतो आता का पार्थ बर का. आता काव्याने त्या विझवलेल्या मेणबत्त्या पुन्हा पेटवल्यात पार्थला चांगलं वाटावं म्हणून. मग पार्थला ती म्हणते, बघितलं का किचन आहे हे. मग पार्थ ते छान वाटतं त्याला पुन्हा आणि तो म्हणतो, वा वा छान काव्या, तुम्ही मस्त सरप्राईज दिलात ना मला, तुम्ही जे एफर्ट घेतलेत कॅन्डल्स लावून तुम्ही हे सगळं खूप छान केलं काव्या, माझ्या हे कायम लक्षात राहणार आहे.
आता तो तिच्याकडे बघत राहतो. मग काव्या <clears throat> करते आणि म्हणते, चला देशमुख जेवायला चला, नाही तर जेवायला उशीर, झोपायला उशीर, पार्थ देशमुखांची गाढ झोप होईल ना मिस, चला. काव्या जाते आणि परत येत म्हणते, हे बघा देशमुख लक्षात ठेवा, आज रात्री मी महत्वाचा चॅप्टर लर्न करणार आहे, त्यामुळे एसीचं रिमोट लपवून ठेवू नका, मला सापडेल अशा ठिकाणी ठेवा प्लीज. मग आता पार्थ म्हणतो, मग घोरायचं काय करू माझ्या? काव्या चिडून म्हणते, घोरलात ना तर याद राखा, कपडे वाळवायचा तो चिमटा असतो ना, तो चिमटा लावेल मी तुमच्या नाकाला देशमुख. आता पार्थला काव्याचं ओरडणं पण गोड लागतं. ती आता जाताना म्हणते, चला लवकर जेवायला चला, मला भूक लागली आहे, असं म्हणून आता ती निघून जाते. पण आता पार्थ मात्र त्या घड्याळीकडे बघतो बघतो आणि बघतच राहतो. आणि प्रेक्षकांनो, इथेच हा एपिसोड संपून जातो. आता पुढच्या भागामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की ही मानिनी मुद्दाम म्हणते काव्याला, अगं ए काव्या, तुझी परीक्षा संपली की तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना एकदा घरी आण ना ग. मग काव्या म्हणते, मला कुठे मित्रमैत्रिणी आहेत काकू, मला तर दोनच फ्रेंड्स आहेत, एक माझी अनिशा आणि दुसरा, आता जीवाचं नाव येता येता राहून जातं तिच्या तोंडावर. आणि मग जीवा आणि काव्या त्या कॅफेमध्ये भेटले. तिथे हा बहुतेक जीवा काव्याला ते गुलाबाचं फूल कोणी दिले हे विचारत असतो. I think so काहीतरी गडबड झाली आहे. आता नेमकं त्या मानिनीच्या मैत्रिणीने पाहिलंय आणि मानिनीला फोन करून सांगितलंय, अगं मानिनी, मी तुला म्हटलं ना काव्याचं अफेअर चालू आहे, बघ तो मुलगा आता माझ्या कॅफेमध्ये आलाय बांद्राच्या बँद्राच्या का काहीतरी अशी म्हणते ती. मग मानिनी म्हणते, मी आलेच तिकडे. आता मानिनी काव्याच्या तोंडात मारते बरं का. घरी आल्यावर सगळा तमाशा होतो आणि काव्या जीवाचा फोटो जाळत असते, तेव्हा जीवाचाच फोटो जाळलेला असतो. आणि मग मानिनी म्हणते, मला तुझं कोणाशी अफेअर आहे ते सांग आणि माझ्या समोर उभं कर त्या माणसाला. आता जीवाला काव्या समोर उभी करते का मानिनीच्या ते बघूयात. आजचा एपिसोड असा होता, कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात पुन्हा एक. आणि हो मंडळी, आज लपंडाव या मालिकेचा रिव्ह्यू नसतो बरं का, रविवार असल्या कारणाने. तर ही मालिका लाईक करा, शेअर करा. उद्या भेटूयात. धन्यवाद.